शॉर्ट सर्किटने आग लागल्याचं कळवले असता एमएसईबीकडून आरेरावीची भाषा. हुपरी शहरामध्ये शेतीसाठी दिलेल्या मेन वायरमुळे एका नारळाच्या झाडास आग लागली. आग लागताच मेन रोडवरून जाणाऱ्या नागरिकांनी फोन करून लाईट ऑफिसला कळवले असता आरेरावीची भाषा वापरली गेली. तसेच शॉर्ट सर्किटच्या नावाने रात्रीच्या वेळी अनेक वेळा लाईट बंद करून नागरिकांना नाहक त्रास देतात व सत्य घटना घडली असताना देखील फोन केला तरी घटनास्थळी वेळेवर येत नाहीत, असं नागरिकांच्या मधून चर्चा होती. हुपरी नगर परिषद अग्निशामक गाडी येऊन एमएसईबीच्या कर्मचाऱ्यांची वाट पाहत होती. कालांतराने एमएसईबीचे कर्मचारी आले व लाईन बंद करून दिली. त्यानंतर नगर परिषद कर्मचाऱ्यांनी आग विझवली. नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्या तात्काळ नियोजनामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. यासाठी नगर परिषदेचे नगरसेवक सूरज बेडगे, उदय कांबळे पप्पू, अग्निशामक ड्रायव्हर राहुल कांबळे, वसंत कोलकार, पाणी पुरवठा कर्मचारी राहुल मधाळे, घंटागाडी ड्रायव्हर आदी नगर परिषद कर्मचारी वर्ग यांच्या प्रयत्नामुळे मोठा अनर्थ टळला. मेन रोडवरून जाणाऱ्या नागरिकांच्याकडून यांचे कौतुक केलं जात आहे. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडमाई, हुपरी.